पाण्याच्या गुणवत्तेसाठी कृषी सर्वोत्तम व्यवस्थापन पद्धती. हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वोत्तम व्यवस्थापन पद्धती. पोषक व्यवस्थापनामुळे केवळ पिकाला आवश्यक असलेली रक्कम वापरून खतांची मात्रा कमी करणे समाविष्ट आहे. त्यात पोषणद्रव्ये वापरण्याची रक्कम, फॉर्म पद्धतीने आणि वेळ, एकतर प्राणी, कचरा, व्यावसायिक खते आणि इतर प्रकारचे पोषक व्यवस्थापित करणे समाविष्ट आहे. पौष्टिक व्यवस्थापन हे किफायतशीर आहे कारण ते हरवलेल्या पोषक घटकांचे प्रमाण मर्यादित करते. शिवाय नॉन पॉइंट स्रोत पोषण प्रदूषण कमी करण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. रिपेरियन बफरमधील वनस्पती आणि निरोगी कुरण प्रणाली पृष्ठभागावरील पाण्यापर्यंत पोहोचण्यापूर्वी पोषक तत्वे फिल्टर करण्यास मदत करतात. पोल्ट्री व्यवस्थापन पद्धती जसे की कोरडे स्टॅक आणि कंपोस्टिंग देखील पोषक नुकसान कमी करू शकतात. इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंट IPM हे कीटकांच्या लोकसंख्येचे नकारात्मक आर्थिक परिणाम होण्यापासून होणारे नुकसान टाळण्यासाठी डिझाइन केलेल्या नियंत्रण धोरणाचे पर्यावरण आधारित धोरण आहे. IPM ही एकच कीटक नियंत्रण पद्धती नाही, तर कीटक व्यवस्थापन मूल्यमापन, निर्णय आणि नियंत्रणाची मालिका आहे, ज्याचा उद्देश वापरलेल्या कीटकनाशकांचे प्रमाण कमी करणे आणि वातावरणात हलणारे प्रमाण कमी करणे आहे. कीटक नियंत्रण करणे आवश्यक असल्यास अनेक पर्यायही असू शकतात. जैविक नियंत्रण जसे की नैसर्गिक कीटक शत्रूंना मुक्त करणे, यांत्रिक नियंत्रण नांगरणी, मशागत, सांस्कृतिक नियंत्रण कीटक प्रतिरोधक वाणांची लागवड करणे, पीक फिरवणे, कीटकांच्या आश्रयस्थानांचा नाश करणे. रासायनिक नियंत्रण जेव्हा कीटकनाशके वापरणे आवश्यक असते तेव्हा शक्य तितके कमीत कमी विषारी उत्पादने निवडणे आणि उत्पादनाच्या लेबलवरील सर्व अनुप्रयोग मार्गदर्शक तत्वांचे काटेकोरपणे पालन करणे हेच उद्दिष्ट असते. सिंचन पाणी व्यवस्थापन फायदेशीर उत्पादन देण्यासाठी, पाण्याचे संरक्षण करण्यासाठी आणि भूजलामध्ये पोषक तत्वांचा कमीत कमी वापर करण्यासाठी सिंचनाच्या पाण्याच्या कार्यक्षम वापरास प्रोत्साहन देते. शेतजमिनींना लागू होणारी सिंचन पाण्याची वेळ आणि प्रमाण हे प्रत्येक ऑपरेटरसाठी महत्त्वपूर्ण निर्णय आहेत, कारण ते नफा आणि पीक उत्पादनावर परिणाम करतात.
जास्त पाणी वापरल्याने पंपिंगचा खर्च वाढतो, पाण्याची कार्यक्षमता कमी होते आणि नायट्रेट्स, NO3 आणि कीटकनाशके भूजलात मिसळण्याची क्षमता वाढते. दुसरीकडे झाडांना पाण्याचा ताण येईपर्यंत सिंचनाला उशीर केल्यास प्रभावी होऊ शकतात. सिंचन पाणी व्यवस्थापन योजनेमध्ये सिंचन केव्हा आवश्यक आहे हे निर्धारित करण्यासाठी माती ओलावा निरीक्षण तंत्र वापरावे. जेव्हा पिकाला गरज असते तेव्हाच सिंचन करणे हे नॉन पॉइंट स्रोत प्रदूषण कमी करण्यासाठी प्रभावी BMP आहे. गाळ आणि पोषक घटकांचे प्रमाण कमी करण्याचा एक मार्ग आहे. दोन प्रकारची संवर्धन नांगरणी म्हणजे किमान मशागत आणि ना मशागत. मशागत किंवा लागवड ऑपरेशन नंतरच्या जमिनीच्या पृष्ठभागाच्या किमान 30% भाग झाडांच्या अवशेषांनी झाकून सोडण्यापर्यंत किमान नो टिलेज म्हणजे कापणीपासून पेरणीपर्यंत पोषक इंजेक्शन शिवाय माती अबाधित ठेवण्याची प्रथा आहे. पीक बियाणे अशा यंत्राद्वारे पेरले जाते जे नकोसा वाटणारा किंवा आडवा पिकांच्या अवशेषामधून खंदक किंवा स्लॉट घडतो. पारंपरिक मशागतीच्या तुलनेत संवर्धन मशागत केल्याने मातीची हानी 50% किंवा त्याहूनही अधिक कमी होऊ शकते. समोच्च शेती म्हणजे सर्व शेत मशागत, लागवड आणि कापणी पद्धतीचे जमिनीच्या समोच्च बरोबर संरेखन, धूप आणि पृष्ठभागावरील प्रवाह कमी करणे आणि अशा प्रकारे शेतातून पोषक आणि कीटकनाशकांची वाहतूक करणे हे उद्दिष्ट आहे. आच्छादित पंक्ती पावसाचे पाणी टिकवून ठेवतात, त्यामुळे घुसखोरी वाढते आणि प्रवाह कमी होतो. आच्छादन आणि हिरवे खत पिके ही जवळजवळ वाढणारी गवत, शेंगा किंवा लहान धान्यांची पिके आहेत, जी प्रामुख्याने तात्पुरत्या हंगामी माती संरक्षण आणि सुधारणेसाठी उगवली जातात, जेथे फळबागा किंवा द्राक्षबागांमध्ये कायमस्वरूपी आच्छादन असते. त्याशिवाय हिरवळीच्या खतांची पिके धूप नियंत्रण करण्यासाठी, सेंद्रिय पदार्थ आणि पोषक द्रव्ये जोडण्यासाठी, तण दाबण्यासाठी आणि नायट्रोजन खतांची गरज कमी करण्यासाठी जमिनीत नांगरून टाकली जातात. व्हेजिटेटिव्ह बफर स्ट्रिप्स किंवा फिल्टर स्ट्रिप्स हे गवत किंवा इतर वनस्पतींचे पट्टे आहेत जे प्रवाह किंवा ड्रेनेजच्या भागात वाहणारे पाणी, सापळा, गाळ, फिल्टर, पोषक आणि इतर प्रदूषकांचा वेग कमी करण्यासाठी आणि जमिनीत पाण्याच्या घुसखोरीला प्रोत्साहन देण्यासाठी ठेवतात. फिल्टर पट्टीची रुंदी उतारावर आणि पट्टीला पाणी पोहोचणाऱ्या जमिनीच्या क्षेत्रावर आणि वापरलेल्या वनस्पतींच्या प्रकारावर अवलंबून असते.
जी सामान्यतः ड्रेनेज मार्गाच्या तळाशी स्थापित केली जातात, ज्यामुळे शेतजमिनीवरील बँक आणि गल्लीची धूप रोखता येते आणि जवळच्या जलस्रोताचे अवक्षेपण कमी होते. गाळ साचून ड्रेनेज एरियामध्ये पाण्याचा प्रवाह नियंत्रण करून आणि वाहून जाणारे पाणी जमिनीच्या प्रोफाईलमध्ये हळुवारपणे शिरण्यासाठी साठून खोरे पाण्याची गुणवत्ता सुधारण्यास मदत करतात. टेरेस हे सपाट मातीचे बांध आहेत जे सहसा जमिनीच्या समोच्चवर बांधले जातात. ते वाहून जाणे आणि मातीची धूप नियंत्रित करण्यास मदत करतात, कारण ते जमिनीत पाणी शिरण्यास प्रोत्साहन देतात. या संरचना पोषक आणि कीटकनाशकांचे नुकसान कमी करण्यासाठी देखील प्रभावी आहेत. गवताळ जलमार्ग हे नैसर्गिक निचरा आहेत ज्यात शेतजमिनीतून वाहत जाणारे पाणी नियंत्रित करण्यात मदत करण्यासाठी वाळलेल्या गवताची लागवड केली जाते. निचरा मार्ग गवताने झाकल्याने शेतात गल्ली तयार होण्यास प्रतिबंध होतो, गाळ सापळा होतो, वाहत्या पाण्यात रसायने आणि पोषक द्रव्ये शोषली जातात आणि लहान पक्षी आणि सस्तन प्राण्यांना आच्छादन मिळते. स्ट्रीम बँक आणि शोरालाईन संरक्षणामध्ये वनस्पती संरचना, जैव अभियांत्रिकी किंवा व्यवस्थापन तंत्राचा वापर प्रवाह बँक किंवा नदीचे प्रदेश किंवा किनारे स्थित आणि संरक्षित करण्यासाठी समावेश आहे. क्षीण होणाऱ्या प्रवाहाच्या किनाऱ्या आणि किनाऱ्यापासून पाण्यात प्रवेश करणाऱ्या गाळ आणि पोषक घटक कमी करणे हे उद्दिष्ट आहे. निरोगी नदीपात्र आणि किनाऱ्याचे क्षेत्र विपुल वन्यजीवन अधिवास आणि आच्छादन प्रदान करू शकतात. प्रवाहाच्या किनारी परिपक्व वृक्षाच्छादित वनस्पती प्रवाहाचे तापमान कमी करू शकतात आणि माशांचे अधिवास सुधारू शकतात.